दिवस आहे. या डाटा जेवढा डाटा आपल्याकडे आहे त्याचा म्हणजे उपयोग करून घ्यावा नाही का, कारण पुढचे कदाचित काही चार पाच दिवस व्हिडिओ येणार नाही आपले. तर मॅसेज येत असतात, तसंच काही म्हणजे विचारायचं असते असेल तर कमेंट करून आता विचारू शकता. म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं तुमचं उत्तर भेटेल. बाकी थंडी वगैरे काय म्हणते? सध्या मी म्हणजे आपल्या गावाला नसून इकडे यवतमाळ जिल्ह्यात म्हणजे आपलं कळंब तालुक्यात आहे, नांजा या ठिकाणी. आणि त्याच कारणानं आपले पुसदचे जे बैलबाजार आहे ते होत नाही आहे. आणि म्हणजे फिक्स असं सांगू शकत नाही समोर आपले बाजार कधी होईल, कारण नांजापासून जवळपास कुठलाच बाजार नाही आहे. त्याच्यामुळं आता एवढ्याच चॅनलवर बैल बाजार येतील किंवा नाही हे काही सांगता येणार नाही. पण जे काही म्हणजे कास्तकाराचे जोडे आपल्याकडे व्हॉट्सअपवरून येत असतात ते मी चॅनलवर टाकत राहील. तर थोडं मला तुमची म्हणजे मदतही हवी होती की आता आपल्याला तीस तारखेपर्यंत एक आपलं थोडं टार्गेट आहे आणि ते पूर्ण करायचं आहे. त्याच्यासाठी तुमची एवढीच मदत पाहिजे की आलिमबाईचा मॅसेज आहे पुसदला कधी येत आहे म्हणून. तर भाऊ नक्कीच या रविवारी येण्याचा प्रयत्न करतो मी. आणि तसं मागच्या रविवारी यायचं ठरवलं होतं पण नाही जमलं. पण या रविवारी म्हणजे शंभर टक्के आपण तिथं पुसदला यायचा प्रयत्न करतो आणि या रविवारचा आपला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मला एक तीस तारखेपर्यंत टार्गेट पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी तुमची मदत पाहिजे. आपले जुने जे व्हिडिओ आहेत ते ते पाहिले तरी चालते. आजची पंचवीस तारीख आहे. इगो किलर दादाचा कमेंट आहे, दादा तू कुठं राहतं? कळंब, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आहे राहायला. आणि इथून जवळचं गाव म्हटलं तर जोडमोहा आहे. सध्या आपल्या पाहणाऱ्यापैकी कोणी जर इच्छा असेल आसपासचं तर मला कॉन्टॅक्ट करू शकता, कारण बराच वेळ असते आपल्याकडं. कास्तकाराच्या शेतात आपण जाऊन म्हणजे शेतात भेट देऊ शकतो नाही का. कोणाचे बैल बैल वगैरे विक्रीसाठी असतील तर ते आपण त्याचा व्हिडिओ इथं बनवू शकतो. जर कोणी कळंब तालुक्यातून असेल तर कृपया मला फोन करा.
आपल्याकडे बराच वेळ असते, मी तुम्हाला नक्की भेटेल इथं. आणि विषय असा होता की मला तीस तारखेपर्यंत यूट्यूबवर एक टार्गेट पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला फक्त माझे जुने जे व्हिडिओ आहेत ते पाहिले तरी चालते, पण सध्या म्हणजे व्हिडिओ पाहत चला, कारण योगेश भाऊ नमस्कार भाऊ, काय म्हणते थंडी आपल्या इकडं? <laughs> सध्या थंडीचा जोर कमी आहे, भयानक थंडी होती, सध्या खूप कमी आहे थंडी. या रविवारी भेटू आपण पुसद बैल बाजारमध्ये. आणि थोडं फक्त एवढीच विनंती आहे का मला, मी आतापर्यंत कधी असं एवढं म्हणजे रिक्वेस्ट केली नाही की व्हिडिओ पहा किंवा असं तसं, पण या र तीस तारखेपर्यंत आपले व्हिडिओ पहा, जेणेकरून माझं जे काही टार्गेट आहे ते पूर्ण होईल. बाकी तर आपलं चालूच आहे. व्हॉट्सअपवर येणाऱ्या जोड्या मी तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवत आहे. अमोल शिंदे भाऊ म्हणताय बाजारचा व्हिडिओ टाका, तर भाऊ अमोल भाऊ या रविवारचा व्हिडिओ मी टाकणार आहे बाजारचा. बाकी सध्या मी बाहेरगावी असल्याकारणानं बाजारमध्ये जाणं होत नाही, कारण इथून आपलं पुसद जवळपास दीडशे किलोमीटर आहे आणि त्याच्यामुळं बाजारला जाणं होत नाही. आणि या भागातसुद्धा जवळपास कुठला बाजार नाही आहे रविवारचा. कोणी यवतमाळचा असेल तर मला सांगा, म्हणजे कसं आहे यवतमाळला बाजार असतो, पण मला नेमकं बाजार कुठं आहे ते माहीत नाही. <coughs> रविवारी सुट्टी असते आपल्याला आणि यवतमाळला जाऊ शकतो आपण. तर कोणी यवतमाळचं असेल तर ते मला म्हणजे कळू शकता बाजारमध्ये येणारं. एक वेळ बाजारमध्ये गेलं का मग कंटिन्यू यवतमाळचा बाजार मी तुम्हाला दाखवू शकतो. हो अमोल भाऊ, आपला या रविवारचा बाजार तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. आणि बाकी जे कास्तकार जोडे आपल्याकडे येत असतात ते तुम्हाला मी दाखवत राहील नेहमी. आता या भागात जेव्हा मी क कळंब तालुक्यात या ठिकाणी भरपूर बैलजोड्या आहे कास्तकार कास्तकाराकडे, पण आपली कशी जास्त ओळखी नसल्याकारणाने या ठिकाणी इथच्या जोड्या आपल्याला म्हणजे व्हिडिओ भेटत नाही टाकायसाठी. पण तरीही कोणी आपलं चॅनलवर आपले व्हिडिओ पाहत असेल कळंब तालुक्यातून तर मला नक्की फोन करा, जेणेकरून तुमच्या शेतावर येऊन आपण तुमच्या जोडीचा व्हिडिओ बनवू शकतो. <coughs> बरेच कास्तकार असे असतात त्यांना आलिम भाऊ, इन्स्टावर I D म स्वप्नील भुजाडे नावाने आहे, पण इन्स्टावर मी आपले बैल बाजारचे व्हिडिओ नसते. इन्स्टावर आपले साधेच असते, असे म्हणजे क कॉमेडी वगैरे असते आपले मुलाचे, तेच व्हिडिओ असते. इन्स्टावर बाजारचे किंवा बैलाचे व्हिडिओ मी नाही टाकत, कारण इंस्टाग्रामचं मला एवढं काही समजत नाही खरं सांगायचं म्हणजे. बाकी आपलं जे काय सर्व म्हणजे बैल बाजारचे जे आहे ते टोटली आपलं यूट्यूबवरच आहे. इन्स्टावर तुम्हाला पाहायचं असेल तर स्वप्नील भुजाडे नावानं जर तुम्ही टाकलं तर आपला म्हणजे इन्स्टाचं अकाउंट येते, त्याच्यावर मुलाचा फोटो आहे याच्या म्हणजे प्रोफाईलला, आणि आतमध्ये गेल्यावर मग व्हिडिओ आपले तुम्हाला लक्षात येतेच. <coughs> तर बघा तीस तारखेपर्यंत थोडा सपोर्ट करा भाऊ, आणि म्हणजे जे जुने व्हिडिओ आहेत ते पहा थोडे. बाकी तर काही नाही, तुमचेच काही असेल प्रश्न तर विचारू शकता, कारण आज माझा नेटचं पॅक संपणार आहे आणि त्याच्यामुळं उद्या कदाचित उद्या परवा दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाही. थोडी अडचण बी आपली आर्थिक अडचण आहे. <coughs> सोनटक्के भाऊ नमस्कार. हा, या ठिकाणी मी म्हणजे शाळेवर सोनटक्के भाऊ पुसद बाजार अपडेट, तर सोनटक्के भाऊ पुसदचा बाजार मी या रविवारी येणार आहे आणि या रविवारी तुम्हाला पुसदचा बाजार नक्की दाखवेल. बाकी आपले मागचे जे बाजार होते, मी आता पुसदपासून खूप दूर आहे सध्या, त्याच्यामुळं पुसदचे बाजार मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे, पण या रविवारचा बाजार तुम्हाला मी नक्की दाखवेल. आणि सध्या मी इकडं म्हणजे जे ते शाळेवर शिक्षकाची जॉब करतो मी, त्या कारणाने आपल्याला मधात काही सुट्टी भेटत नाही आणि शनिवारी सुद्धा आपले म्हणजे बारा वाजेपर्यंत शाळा असते आणि तिथून मग एका दिवशीत शनिवारी येणं आणि पुन्हा रविवारी परत येणं खूप म्हणजे दगदग होते. <coughs> याच्या आधी मी इकडेच होतो, पण तेव्हा कसं फॅमिलीसोबत नव्हती. यावेळेस फॅमिलीसोबत असल्या कारणानं त्यांना घेऊन गावाकडे येणं आणि परत दुसऱ्या दिवशी इकडे येणं तर म्हणजे लय अंगभर होते. त्याच्यामुळं मी पुसदला सध्या येत नाही आहे.
पण पाहू भविष्यातनी, म्हणजे चालू आहे एक प्लॅन का बा इकडचं सगळं सोडून आपल्याला तिकडेच यायचं, शेतीच करायची आहे. आणि मग तिकडे आल्यावर आपल्याला ते पुसद बाजार वगैरे सगळं कंटिन्यू आपलं चालेल. पण सध्याच नाही, सध्या नाही सोडू शकत आपण इकडे. योगेश भाऊ खूप धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पाहिले त्याच्याबद्दल. आणि पहा आता कसं आहे, रात्री तुमच्याकडे जेव्हा झोप झोपता वेळी तुम्ही थोडंसं व्हिडिओ लावून दिले तरी होऊन जाते. आपले खूप सबस्क्रायबर आहे, जवळपास सत्तावीस हजार सबस्क्रायबर झाले आपले. आणि तुम्ही म्हणजे थोडे थोडे जरी व्हिडिओ लावले तर आपलं जे तीस तारखेपर्यंतचं टार्गेट आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. तर योगेश भाऊ तुम्ही जे व्हिडिओ पाहिले त्याच्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि आपलं जे काही चॅनल आहे ते म्हणजे सगळं आपलं जे कास्तकार मित्रमंडळी आहे त्यांच्यावरच आहे. आपण काय असं म्हणजे बाकी लोकांसारखं <coughs> आतापर्यंत म्हणजे कधी क कुठल्याही कास्तकाराचं नुकसान होईल असं कधीच केलेलं केलेलं नाही आहे. आणि कधी खोटी माहिती किंवा असं बोगस काहीच आपण चॅनलवर आतापर्यंत टाकलेलं नाही आहे. शिवाय बरेच लोकांच्या म्हणजे चॅनलमुळे फायदा झालेला आहे. तर त्यांचं म्हणजे बाकी लोकांसारखं आपण म्हणजे व्हिडिओ काही असं केलेलं नाही आहे. असं मला बरेच कास्तकाराचे फोन येत असते का बैल विकले धन्यवाद वगैरे. काही काही तर मग काहीतरी मोबदला देऊ करते, पण आपल्याला त्या गोष्टी म्हणजे पटतच नाही. कारण आपण सुरुवातच चॅनलची कास्तकाराचे व्हिडिओ म्हणजे कास्तकारासाठी केलेली आहे. त्याच्यामुळं अक्षय चौधरी भाऊ नमस्कार भाऊ. अक्षय भाऊ आर्णी बाजारमध्ये त्यांचा गाईचा व्यापार असते. चांगल्या गाई असते दादाकडं, एच एफ आणि गीर वगैरे गाई दादा बाजारमध्ये घेऊन येत असतात. तर अक्षय भाऊ सुद्धा सध्या आपल्याला live पाहत आहेत, तर धन्यवाद अक्षय भाऊ. <coughs> काही असेल तुमचे प्रश्न तर विचारू शकता दादा.
बाकी बाजार वगैरे सगळे चांगले आहे वाटते. मार्केट म्हणजे बरेच खरेदी सध्या होत आहे चॅनेलवरून सुद्धा. आजच मी सुंदर अशी गीर गाय टाकलेली आहे. कुणाला जर पाहिजे म्हणजे एकदम शेवटच्या भागात गीर गाय दिलेली आहे. आर्णी जवळा या ठिकाणची गाय आहे आणि किंमत भाऊने खूप व्यवस्थित सांगितली आहे. पंचावन्न हजार किंमत सांगितली आहे. दोन टाईमचा आठ लिटर दुधाची गाय आहे. सुंदर गीर गाय. जर कुणाला पाहिजे असेल तर त्या गायीसाठी कॉल करू शकता. काय जर कोणी असेल, कुणाला घरी दुधासाठी गाय लागत असेल तर आपल्या घरची गायसुद्धा चांगली आहे. म्हणजे जो आणि त्या गायचे मी पूर्ण वर्षभराचे व्हिडिओ टाकलेले पडतील नाही का, पाहायला सुद्धा येऊ शकतील. तर कुठे आहे आणि जमलं तर आपल्या हिवरा संगम या ठिकाणी होणार एक शंकरपट असते ना विदर्भ केसरी. मागच्या वर्षी काय गेलो नव्हतो, पण यावर्षी येईल मी शेवट फायनलच्या दिवशी. एकदा सांगा ना म्हणजे बाकी. आणि मीही शंभर टक्के म्हणजे प्रयत्न करेल त्या ठिकाणी येण्याचा. शंकरपट हे स्पर्धा खूप चांगल्या आहे, कारण त्या स्पर्धेमुळे जे आहे ते आपले गावरान जे बैल आहे ना त्यांचं थोडं संवर्धन संवर्धन होण्यास मदत होत आहे नाही का. कारण शंकरपटाच्या नादामुळे लोक बैलांची चांगली वज करतात आणि चांगले बैल सांभाळतात. चांगली गोष्ट आहे शंकरपट व्हायलाच पाहिजे प्रत्येक गावाला. हो भाऊ, अक्षय भाऊ, जेणेकरून जे आपल्या म्हणजे पाहणारे आवड आहे. आता कास्तकारापैकी तर मी सांगतो नव्वद टक्के लोकांना शंकरपटाची आवड, शंकरपटाचा लाभ बऱ्याच लोकांना घेता येत नाही. पण म्हणजे काही दिवसाआधी जर त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचली तर नक्कीच प्रयत्न करतील. लाकरायजी या गावाला आपण शंकरपट आयोजित केला. धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, लाकरायजी हे गाव जे आहे ते आर्णी आणि दिग्रसच्या मधात आहे. तर या ठिकाणी शंकरपटाचं आयोजन आहे असं अक्षय भाऊ सांगतायत आणि त्यांनी आपल्याला बॅनर पाठवलं का आपण लगेच त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू, जेणेकरून नेमकं कोणत्या दिवशी आणि कधी किती तारखेला तो शंकरपट त्या ठिकाणी होणार आहे हे तुम्हाला म्हणजे माहिती होऊन जाईल नाही का.
तर खूप म्हणजे शुभेच्छा तुमच्या या आयोजनाला. चांगला शंकरपट झाला पाहिजे. चांगली तयारी करा आणि आम्हालाही त्या गोष्ट म्हणजे शंकरपटाचा आनंद झाला पाहिजे. तर हा म्हणजे प्रयत्न करूच आपण तिथे शंकरपटाला येण्याचा. <coughs> पहा बरं, आता एक आपण live आलो आणि त्याच्यामुळं आपल्याला एक नवीन गोष्ट माहीत झाली की आपल्या जवळच शंकरपट होणार आहे. तर आणखी असं काही असेल कोणाकडे तर नक्की सांगू शकता, नाही का? आणि या शंकरपटाचा जेव्हा माझ्याकडे बॅनर येईल तर त्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवेल. तर ठीक आहे, मग आणखी कोणाचं काही असेल तर विचारू शकता, नाही तर मग हा व्हिडिओ मी थांबवतो. आज कसं, आज म्हणजे निवांत आहे, काही काम नाही मागे, सो त्याच्यामुळं. आणि आजचा डाटा शिल्लक आहे आपला, <coughs> म्हणून म्हटलं एक वेळ live येऊन जावं, कारण बऱ्याच लोकांच्या <laughs> कमेंट येत असतात आणि बरेच मॅसेज फोन करतात आणि काही लोकांना रिप्लाय देऊ शकत नाही, त्याच्याबद्दल माफी मागतो. तर आज काही तुमचे प्रश्न असतील, काही विचारायचं असेल किंवा काही सांगायचं असेल चॅनलबद्दल तर सांगू शकता. आणि पुन्हा एकदा कोणी जर आपल्या आसपास म्हणजे इथं कळंब तालुक्यात असेल, कळंब तालुका किंवा राळेगाव, तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण सध्या मी याच भागात आहे. तर तुमच्याकडे असलेले बैल गाई काही विक्रीसाठी असेल किंवा मग काही म्हणजे नवीन काही गोष्टी असेल तुमच्याकडे जे आपण बाकी शेतकऱ्यांसोबत शेअर करू शकतो, तर ते आपण नक्की व्हिडिओच्या माध्यमातून बाकी शेतकऱ्यापर्यंत पोहोचू. आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट, या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, सर्वांना शुभरात्री. हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो, मी बंद करतो. काही असेल तर मला नक्की या नंबरवर पाठवा. नंबर आहे आपला पुन्हा एकदा एका नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. ठीक आहे, धन्यवाद.